सध्या पेपर उघडला किंवा TV सुरू केला की आपण सगळ्यात जास्त ऐकतो तर ते अपघाताच्या बातम्यांबद्दल. अगदी रोड ॲक्सिडेंट असोत किंवा अजून कुठेही काही नाही तर समृद्धी महामार्ग सापडतो आपल्याला. आणि अशा वेळेला अपघात झालेल्या व्यक्तीच्या आर्थिक संरक्षणाबद्दलचा प्रश्न उपस्थित होतो. अपघात विमा या गोष्टीबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अपघात विमा याविषयी जाणून घेणार आहोत, ज्याला इंग्लिशमध्ये पर्सनल ॲक्सिडेंट इन्शुरन्स असं म्हणतात. नमस्कार, मी swarda kulkarni घेऊन आले आहे माझं YouTube channel ज्याचं नाव आहे askswarda. आजच्या व्हिडिओचा विषय आहे अपघात विमा अर्थात पर्सनल ॲक्सिडेंट इन्शुरन्स. ह्या इन्शुरन्सविषयी फार कमी लोकांना माहीत असतं आणि हीच माहिती या इन्शुरन्समधनं काय काय कव्हरेज घेता येईल याविषयीची माहिती घेऊन आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि हो, माझं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. व्हिडिओच्या सुरुवातीलाच समजून घेऊयात अपघात विमा म्हणजे काय. याआधी मी एक व्हिडिओ केला आहे की ज्यामध्ये कुटुंब प्रमुख व्यक्तीचे कोणकोणते इन्शुरन्स असले पाहिजेत, त्यापैकीच एक म्हणजे पर्सनल ॲक्सिडेंट इन्शुरन्स अर्थात अपघात विमा. आत्ताच्या काळात वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्सिडेंट्स आपण ऐकतो. रोड ॲक्सिडेंट्स तर असतातच, पण काही डोमेस्टिक ॲक्सिडेंटही घडतात. म्हणजे काय, तर अगदी खुर्ची घेऊन आपण माळ्यावर काही काढायला गेलो आणि वरून खाली पडलो तर आपल्याला झालेली इंजुरी किंवा आपल्याला झालेला अपघात हा अपघात विम्यामध्ये आपल्याला कव्हर करू शकतो. याविषयीच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. अपघात म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो रोड ॲक्सिडेंट. तसं नाही आहे. अपघात म्हटलं की कोणकोणत्या प्रकारच्या घटना आपण पर्सनल ॲक्सिडेंटमध्ये क्लेम करू शकतो ते आधी समजून घेऊ. म्हणजे जर रोड ॲक्सिडेंट झाला तर तो कव्हर होतोच, पण आपल्याला स्नेक बाईट असेल म्हणजे ॲनिमल बाईट असेल तर त्याही गोष्टी ॲक्सिडेंटमध्ये कव्हर होतात. दुसरं, जर आपण घरात काही काम करत असलो आणि काम करता करता पडलो तर ती झालेली इंजुरीसुद्धा PA पॉलिसीमध्ये कव्हर करता येते. आपण बऱ्याचदा ऐकतो की मुंबईमध्ये, पुण्यामध्ये किंवा अगदी नाशिकमध्ये सुद्धा कुठेतरी ब्रिज कोसळला, त्या ब्रिजच्या खाली जाणारा माणूस असेल तर त्या व्यक्तीचा जर पर्सनल ॲक्सिडेंट इन्शुरन्स असेल तर त्याही गोष्टी ॲक्सिडेंटमध्ये आपण कव्हर करू शकतो. आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ॲक्सिडेंटल इमर्जन्सीजसाठी असतो पर्सनल ॲक्सिडेंट इन्शुरन्स.
पर्सनल ॲक्सिडेंट इन्शुरन्स म्हणजेच अपघात विमा हा आपल्यासाठी का गरजेचा आहे समजून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं, जर का एखादा अपघात झाला तर कोणकोणत्या गोष्टी घडतात? तर एक, आपली टेम्पररी डिसॅबिलिटी, म्हणजे आपल्या पायाला फ्रॅक्चर झालं आणि आपण काही दिवस घरी बसलो. दुसरं काय होतं तर आपल्याला परमनंट डिसॅबिलिटी येते, पण ती पार्शल असते, म्हणजे शरीराचा काहीच भाग अधू झालेला असतो. तिसरी परमनंट टोटल डिसॅबिलिटी असते आणि चौथी डेथ. तर ह्या चार शक्यतांसाठी आपण पर्सनल ॲक्सिडेंट इन्शुरन्स काढू शकतो. पण या व्यतिरिक्तसुद्धा आपल्याला मेडिकल इमर्जन्सी म्हणूनही पर्सनल ॲक्सिडेंट इन्शुरन्सकडे बघता येऊ शकतं, कारण काही पॉलिसीज अशा आहेत की ज्या पॉलिसीजमधनं ॲक्सिडेंटल मेडिकल इमर्जन्सीज कव्हर केल्या जातात. आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की अपघात विमा म्हणजे काय, अपघाताचे प्रकार कोणकोणते, अपघाताचा विमा आपल्यासाठी का गरजेचा आहे. आत्ता आपण बघणार आहोत की पॉलिसीमध्ये नेमकं काय काय कव्हर करता येऊ शकतं. आपल्या पॉलिसीमध्ये आपण डिसॅबिलिटी आणि डेथ या गोष्टी तर कव्हर करतोच. आपण टेम्पररी डिसॅबिलिटी म्हणजे काही दिवसांचं आपलं घरी बसणं, म्हणजे आपला जो पगार थांबतो तो पगार कसा क्लेम करू शकतो हे मी सांगितलं. त्या व्यतिरिक्त ॲक्सिडेंटल मेडिकल इमर्जन्सी, त्या दरम्यान लागणारे कॅश एक्सपेन्सेस म्हणजे हॉस्पिटल कॅश बेनिफिट आहे, किंवा आपल्याला जर काही झालं तर आपल्या मुलांसाठी ते चिल्ड्रन एज्युकेशन बेनिफिट या पॉलिसीमध्ये देतात. त्यामुळे हा इन्शुरन्स आपल्यासाठी कॉम्प्रिहेन्सिव्ह कव्हर देत असतो. ॲक्सिडेंटल इमर्जन्सीज कधी येतील आणि त्यामुळे काय फायनान्शियल लॉस आपल्याला बेअर करावा लागेल हे काही सांगता येत नाही. पण आपला जर PA असेल, अर्थात पर्सनल ॲक्सिडेंट इन्शुरन्स असेल, तर आपल्याला एक फायनान्शियल बॅकअप असतो. आपल्या आर्थिक नियोजनामध्ये PAचं काय महत्त्व आहे, तर जर का काही ॲक्सिडेंटल इमर्जन्सी आली तर ज्या चार शक्यता असतात त्या चारही शक्यता ह्या पॉलिसीच्या माध्यमातून कव्हर केल्या जातात. आपण असलो तरी किंवा आपण नसलो तरी आपल्या कुटुंबासाठी फायनान्शियल बॅकअप असतो. त्यामुळे काय होतं की आपल्या भविष्यातल्या ज्या काही फायनान्शियल इमर्जन्सीज असतात किंवा फायनान्शियल प्लॅनिंग्ज असतात त्या सगळ्याला हा पैसा उपयोगी पडतो. पर्सनल ॲक्सिडेंटचं फायनान्शियल प्लॅनिंगमधलं महत्त्व समजून घेताना एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. आपण जेव्हा टर्म इन्शुरन्समध्ये काढतो तेव्हा टर्म इन्शुरन्समध्ये फक्त ॲक्सिडेंटल डेथ आणि फार तर डिसेबिलिटी कव्हर होते. पण जर ॲक्सिडेंटमुळे आपण घरी बसलो तर आपला जो पगार आहे किंवा ॲक्सिडेंटल मेडिकल इमर्जन्सी आहे तर ती त्यावेळचं हॉस्पिटलायझेशन ह्या गोष्टी फक्त आपला ॲक्सिडेंटल इन्शुरन्स कव्हर करते. त्यामुळे टर्म इन्शुरन्ससुद्धा काढणं गरजेचं आहे आणि ॲक्सिडेंटल इन्शुरन्ससुद्धा काढणं गरजेचं आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपघात विम्याविषयी माहिती घेतली. अपघाताचे प्रकार कोणकोणते, अपघात विमा आपल्यासाठी का गरजेचा आहे, आपल्या फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये अपघात विम्याचं काय महत्त्व आहे, या सगळ्याविषयी माहिती देणारा हा व्हिडिओ होता. यासारखेच काही व्हिडिओ घेऊन माझं YouTube channel मी घेऊन आले आहे, ज्याचं नाव आहे askswarda. तेव्हा हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.